पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एक भाकर समाजासाठी भाकरी चपाती तसेच जेवणाचं साहित्य घेऊन येवला लासलगावमधून मराठा बांधव मुंबईच्या दिशेने. एक भाकर समाजासाठी या ब्रीदवाक्यानुसार नाशिक जिल्ह्यातील येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील मराठा बांधव भाकरी, चपाती, चटणी, ठेचा व जेवणाचं साहित्य घेऊन मुंबईच्या दिशेने शेकडोच्या संख्येने रवाना झाले आहेत.
यावेळी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी लासलगाव जवळील विंचूर येथे नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गावर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. येवला लासलगाव येथून मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत.